अध्यादेशाला चॅलेंज केलं तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार मग किंवा त्या सगळ्या प्रक्रियेला पुन्हा चॅलेंज करणार?
किती दिवस सहन करणार दादा? तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बाऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बाऱ्या सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार, तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे. तीनदा आमचं चॅलेंज केलं आहे त्यांनी, तीनदा. आम्हाला बी काय मर्यादा आहेत, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार. मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणेसाहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसीच्या सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आहे, आम्ही लढायचं करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं का तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज, मग आम्हाला देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पर्याय नाही.
सत्तावीस टक्के म्हणजे थेट ओबीसी आरक्षणावरच घाला आपण घालणार याच्या निमित्तानं.
काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं? उत्तरच नाही आहे ना दुसरं. पाय पडून दमलोत, विनंत्या करून दमलोत, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली मोडून टाकली त्यांनी. मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला.
कशी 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 सोयरीक जुळवली होती तुम्ही?
जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं, त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आंतरवालीसह राज्यातल्या केसेसच्या बाबतचंही ठरलं होतं, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही. काल मिळाली माहिती, प्रक्रिया सुरू केली म्हणून. काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे. कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय, ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हेही घेऊ बोलले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही, कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू करा सुरू करावी लागणार. ती अंदाजात दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलं आहे. आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे आहे की जो सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे, यासाठी आमरण उपोषण.
त्या अध्यादेशाला चॅलेंज.